चावे म्हण तिला.
एक केस पडला का?
हा, झालं चेक झालं. हे हवा निघते की नाही?
हा.
हे हवाच असते ना फुगणी म्हणजे.
खाय ना का?
खायची कस काय खाईन ती? तिला ढकलात बरोबर चावीन. ढकला तुम्ही असं असं हलवा, तिचा जीव लागला ना लगेच. हा तसं असं वर खाली करे का लगेच चावल्यावानी करीत ती, लगेच चिकट फेस पडायला लागला तिचा खाली. तू म्हणता ना ते बिलाईचं आहे, बिलाईत अजून थोडं सुद्धा चावलं नाही बरं का तिला.
नाही ना, काहीच नाही.
तिने काहीच चावलं नाही तरी पण फेस निघायला चालू झालं ते.
मग हे त्याच ते हेच असतं ना.
हा हा, बघ कसं पडायला लागला आता. खाल्लं का तिने? खाल्लं नाही ना? ओके ओके, पडा. काल रात्री जी आपली शेळी फुगली होती ना ती तर वसरली बरं का, पण आता नवीनच प्रॉब्लेम झालाय, ती मानच वळत नाहीये. तेव्हा कशी बाहुलीवानीच उभा राहते, तिला जर असं ओढलं ना बाहुलीवानीच करू राहिली का मग काय माहिती. म्हणजे मान आहे ना इथून अशी आहे ना, स्नायू लय कडक झालेत. काय प्रॉब्लेम आलाय काय काही कळाना मला हो. आत्ता शिक तिची मान सोडली तर मान झटकायला लागली. आता बघा इकडं ओढलं ना ती मान आली ना, आता थोडे हे करायला लागली. चला होईन बरी. डॉक्टरला बोलवलंय, फोन लावतोय तर डॉक्टर उचली ना फोन. ऐ ऐ टोले खायचे काय तुला तिची खाशीन ना टोले होय तिकडे. डॉक्टरला फोन लावला होता बरं का, अजून काय उचलेलं नाही फोन डॉक्टरनी. बघू उचलल्यावर काय म्हणतात बघू आता एकदा. नाकात तेल वगैरे सोडलं होतं सगळं, बिलायत वगैरे सगळं चारलं होतं. आता बघू थोड्या वेळाने. आता हे प्रज्ञेशन ते सगळे चाललेत लग्नाला, मीच घरी एकटा आहे. थंडीनी थोडा असं वात आल्यावर झालं नाही काकडली, टेम्परेचर कमी झालं तिचं. गरम पाणी पिऊ घाला म्हणे तिला, असं गार पाणी नका पिऊ घालू.
ते नाही येणार.
ते काय इंजेक्शन देऊन थोडी होत असतं ते. तिचं टेम्परेचर कमी झालंय, ते वाढवायचं आज शरीराचं बॉडी टेम्परेचर.
झालं ग.
हां बोकड्या नाही, गरम पाणी.
बघ ना.
ते बोकड्या लावलेलं आहे तिला ऑलरेडी, बोकड्या लावलेलं आहे ऑलरेडी तिला. ती गाभण आहे त्याच्यामुळे तर भेव वाटत आहे. हे काय म्हणतात होय तिकडं. ही जी बकेट दिसते ना तुला, ही काहीच नाही, ते दुसरं जे मशीन येतं का पिवळं, तिची याच्यावरून दुप्पट बकेट. चला भाऊ आता आणलाय, ढिगल केलेत सपाट, अशा सपाट करत जाते ना आता मस्तपैकी. आता गरम पाणी ठेवलंय थोडं थोडं पेली बरं का, बघू आता थोड्या वेळाने. अजून कप तसंच करू राहील ती, बघू थोड्या वेळाने. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मला तर फुल टेन्शन आलंय, काय होतंय काय नाही. पहिल्यांदाच बघितलं बरं का मी असं आहे, कधी झालं नव्हतं याच्या आधी. आता हे थंडीनेच झालं असणार 100% थंडी तर लय भयानक सुटती आणि त्यात ती फुगली होती आणि गाभण पण आहे, असे तीन कारणं आहेत. डॉक्टर म्हणलेत मला गरम पाणी ठेवा, असं कोमट पाणी ठेवलंय मी. बघ ती प्यायचा प्रयत्न करती. ते गरम आहे थोडं थोडं गरम आहे, गाड्या गार वाटतो त्यात थोडं.
हां, आता बरोबर झालं. प्या आता. ही लग्नाची गाडी. आपलं हेच काम चालू आहे. बाबा गेलेत माझ्यावर, बाबा राहत असते बरं घरी. बाबाला म्हणलं यावेळेस तुम्ही जा आता. त्यातले त्यात कुत्रे आत सोडले तर ते कुत्रे नाही, कुत्रे असे येड्यावानी भांडणं करून राहिले, विषयच नाही करायचा. सगळं आता अवघडच झालं. आत्ता थोडी ऊसाच्या वाड्याची कुट्टी करून टाकली, आता लागली खायला बरं का. हे इथं खाय खाय खाय, हे खाऊन सगळी मस्त खाऊ राहिले सगळ्या. ती पाट कुठे गेली काय माहिती तिकडे बाबा. चला खाऊन देतो आता याला मस्तपैकी आपल्याकडे, कारण की आज आहे ना मला एकट्याला सोडता नाही यायच्या. बघा ते राजहंस कसं मारता येते याला, तिला भाव द्याय ना त्याला मारतोय बघतोय. ए गोड्या, ते काय झालं, मी आता वाड्याची कुट्टी टाकली आणि मी म्हणलं वाडे कसं काय संपले गाड्या. नंतर लक्षात आलं की बाबा काल आहे ना मी मोजलेच नाही, त्यांनी 20च वाडे दिले ते. काल मी चार वाड्याची कुट्टी करून टाकली होती, गौरीला नव्हती टाकली बरं, गौरी कारण की चारून आणली होती. आणि नंतर आता आहे ना 10 वाड्याची कुट्टी करून टाकली, आता 6च वाडे बाकी आहेत. नंतर मला कळलं आलं मी 45 वाडे घेतो 100 रुपयाचे, त्यांनी पण 100 रुपयाचे 20च वाडे टाकलेत. त्याचा आला का बेतच बघतो. हे काय करू राहिलेत अण्णा, ना खेळू गप खाऊन घ्या. चला हळूहळू चाललंय बरं आहे. चला आता त्याची वाटच बघत होत, 4-5 वाजता येईनच तो, त्याच्याकडून एक्स्ट्रा वाडी घेतो आता मी. बघ कशा मारित्यात. चालू आहे बरं रस्त्याचं काम, ही फळी आली आहे ओके मध्ये मार राहिले ते आता गाड्या जायला. लय मोठं मशीन आहे भाऊ ते, धिप्पाडच्या धिप्पाड मशीन आहे. मीच फर्स्ट टाइम बघितले एवढे मोठे मशीन, इतके धिप्पाडच्या धिप्पाड. कसं काय बैलगाडी लावली ट्रॅक्टरला डायरेक्ट. वाल्या नको पळू त्यांना. चला भाऊ, आज घरी कोण नाही तर घरापाशीच चालू राहिलो, म्हणजे घराकडे लक्ष राहीन. इकडची एक सुबाबळ तोडली, तेच खात बसते ना आता इकडं. ते म्हातारे शेळीचं जाऊ दुखत आहे ना तेव्हापासून त्या तिच्या लेकीचा बी जीव लागा ना. आता डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर जरा आहे ना बाहेर होते, आता येऊ राहिलेत बरं का. ते म्हणले मी आता आता येतो, चला बघू काय म्हणतात काय नाही. अजून थोडी फुगलेली आहे शेळी, तिला तिकडेच बांधलंय, खायला नाही टाकलं अजून काही, पाणी वगैरे पेलेली पण ती लेंड्या वगैरे सगळ्या देते, लघवी सुद्धा करते, पण ती फुगलेली आहे अजून. आणि आहे ना पूर्ण असं अंग असं एकदम टाईट धरलंय, फक्त पाय असे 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 आली ते असे असे आपण कसं पाय असं पूर्ण हलवते, फक्त असं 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 चालतोय. तिच्या मनाने आहे ना फक्त ती सरळ सरळ चालती, अशी आहे ना, असे वाकडे तिकडे होतच नाही आहे. त्याच्यामुळे बघून घेऊ काय आहे काय नाही. आता मी आहे ना एवढी एक तोडतो म्हणजे यांचं काम भागून जाईल, पण लय गाचपणा ते पण.
तिकडं तिकडं खाईन तू गोल्या, लाग ना तुला बिळा. तिला आता बिलाईत खायला दिलं ना, लगेच तोंडातून फेस येतोय लगेच. माझ्या मते ती आणि तिचं तोंडच उघडत नाहीये, मग ते तोंडात जे फेस राहतोय ना तोच निघू राहिलाय माझ्या मते, तेच असणार आहे. काय आहे हे काय बाबा, काहीच खाल्लं नाही बरं तिने, काहीच, तरी बी तोंडातून फेस येतो, काहीच खाल्लेलं नाही. डॉक्टर येईनात बाजू, कुठं अडकले तर कुठं नाही काय माहिती. खुराक खुराक तिकडून वा दोघ जण, तिकडून एक तू त्यातून कुठं शिरली आहे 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 बाई, बरीच सोय आता. हो त्या चला, डॉक्टर पण येऊ राहिलेत आता, मी बघतो काय म्हणते डॉक्टर. निघतोय का
आवाज येतोय
बारीक? हा नाही नाही काय नाही काय नाही, वास आलं घाण, लय बेकार वास आलाय.
नाही घाण.
चला भाऊ, आता दिलं हिला सलाईन, तिच्या पोटातला गॅस सुद्धा काढला. आता डॉक्टरनी दिली चिठ्ठी लिहून, हे औषध आणतो मी, यातलं 60 ml पाजायचं हिला, बघू फरक पडतो का नाही, नाही तर मग उद्या परत सलाईन द्यायला. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. हे सलाईनची बॉटल इथं अडकून आहे अजून. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. मला असं वाटतं की ही व्हिडिओ यूज तर ती बकरी नीट पण झाली असू शकती, सांगता नाही येत काही, पण व्हावं असं म्हणतो मी.